कणिका मिळत खेवो उदका, उदकची होऊन देखा ठाके जीवी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 986 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे श्रीगुरु प्राप्त होणं महद भाग्य. त्याच्याकरता सांगता आहे श्रीगुरु प्राप्त होणं महद भाग्य आहे, पण श्रीगुरु कळाले तर, श्रीगुरुवर विश्वास असला तर, श्रीगुरु शास्त्रज्ञ असतील तर, ब्रह्मनिष्ठ असतील तर, आणि त्यांची संगत घडणं, त्यांच्यावर श्रद्धा असणं, तर या गोष्टी सगळ्या घडल्या जातात. आणि श्रीगुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, श्रीगुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी, परी हेची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी, श्रीगुरु उपलब्धी काळी पावे. म्हणून त्यांना सांगितलं की तो भाग्यवान आहे ज्यांना श्रीगुरूची प्राप्ती होते. प्राप्ती होऊन उपयोग नाही, ज्याच्यावर त्यांच्यावर ज्याची श्रद्धा आहे, श्रद्धा असून उपयोग नाही, अभ्यास आहे मग त्याचा उपयोग होतो आपल्याला. पुन्हा त्याग वैराग्य लागतं त्याकरता. अशा गोष्टी या ठिकाणी सांगता आहेत. तया लवणाची कणिका मिळत खेवो उदका, उदकची होऊन देखा ठाके जेवी. असं पहा, मिठाचा लहानसा कण आहे, तो जसा नोहे सारिता निराळे, लवण मेळविता जळे. जसं तो मिठाचा कण पाण्यात गेला की तो पाणीरूप होतो. उदकची होणे देखा ठाके जीवी. किंवा आणखी एक दृष्टांत सांगता आहे, का निद्रिता चेवविलिया स्वप्नेशी निदवाया, जाऊनी आपण पया मिळे जैसा.
निद्रित चेव विलिया, झोपलेला मनुष्य त्याला जर जाग केलं तर काय होतं? जाग केल्यानंतर त्याची झोपही व्यर्थ होते आणि त्याला पडलेलं स्वप्नही व्यर्थ होतं. जाऊन आपण पया मिळे जैसे. आणि मग तो मनुष्य जो जागा केलेला आहे त्याच्या दोन गोष्टी संपल्या. मग तो आपल्या जागृतीतल्या स्वरूपाला भेटतो. कारण जागृत स्वप्नामध्ये झोपेमध्ये आपण कोण आहोत काय वगैरे हे आपल्याला काही कळत नाही. त्यावेळेस झोपेमध्ये सगळंच विलीन होतं, स्वप्नात तर अजिबातच नाही काही आठवत. आणि मग तो जागा झाल्यानंतर झोपही व्यर्थ ठरते, स्वप्नही व्यर्थ ठरते. आणि तो आपल्या जागृतीतल्या स्वरूपाला प्राप्त होतो. म्हणजे आपण जे आहोत ते त्याच्या लक्षात येतं, आपण कोण आहोत जाग झाल्यानंतर. कळलं का? आपण कोण आहोत, कोण होतो हे केव्हा कळतं? जाग झाल्यावर. सध्या आपण कोणत्या अवस्थेत आहोत? ओम शांती शांती शांती. सध्या आपण कोणत्या अवस्थेत आहोत? सध्या आपण झोपेत आहोत. झोपेत, लक्षात ठेवा. आपण जर जागे असतो तर साधू संताला अवतार घेऊन बोंबलायची पाळी आली. मी म्हणत नाही, तुकोबाराय वाजत असे बोंब कोणी नायकती काही, हरी हरी न म्हणती तया थोर झाली हानी, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. बोंबलले संत, बोंबलून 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 अवतार संपवले. आम्ही सोडावं, आम्ही कुठं बसत नाही, आम्ही काहीच नाही, आम्ही कोणीच नाही, आम्ही कुठेच बसत नाही, तो भाग सोडून द्या. पण ज्यांनी रात्रीचा दिवस केला, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं आणि जगत उद्धाराकरता आपलं जीवन लयाला नेलं, लक्षात ठेवा. पण जगावर त्याचा परिणाम झाला नाही झाला. जग जाग झालं. तुम्ही म्हटले आम्ही जागे आहोत तर चांगली गोष्ट आहे, जागे असाल तुम्ही. आता कोणतरी म्हटलं आम्ही जागे आहोत, वा खूप चांगलं, धन्यवाद तुम्हाला, तुम्ही जर जागे असाल तर. जाग म्हणजे काय तेही कळणं पंचायत. झोप म्हणजे काय तेही कळणं पंचायत. स्वप्न म्हणजे काय तेही कळणं पंचायत. तुम्ही कोण आहात हेही कळणं पंचायत. सगळी पंचायतच. काय काय विचारला प्रश्न मी? हा काय
जागे म्हणजे काय?
तुम्ही जागे आहात तर कोणी म्हटलं जागे आहोत, चांगली गोष्ट आहे. जाग म्हणजे काय आणि झोप म्हणजे काय आणि स्वप्न म्हणजे काय? रग घेऊन झोपणं नाही, ते पडतं ते स्वप्न. आता डोळे वासून सगळीकडे टक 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 बघणं ह्याला जागा म्हणतात का? किती हसावं, मला हसायला फार येतं आता अलीकडे. काय तुम्ही काहीच उत्तर देत नाही, काहीच कळत नाही, म्हणजे जरा आश्चर्य वाटतं मला थोडंसं. काय कळलं का तुम्हाला? मग झोप म्हणजे काय कळलं का? झोप म्हणजे अज्ञान. स्वप्न म्हणजे तुम्ही स्वप्नात आहात का कशात आहात? झोपेतही आहात, स्वप्नातही आहात. जगत हे काय आहे, संसार काय आहे? स्वप्न. जागा होणं म्हणजे काय? भटकंती करणं. या देवाला जा, त्या देवाला जा, त्या देवाला जा, त्या देवाला जा, त्या देवाला जा. उगं त्या देवाला हुळहुळ करून टाकलं सगळं. एक देव जागेवर ठेवला, कळायचा तर काहीच पत्ता नाही. देवाला जायचं, देवाला जायचं, हातपाय चालतात तर कशा देवाला जातं, कुठल्या देवाला जातं, काय करता देवाला जाऊ तू, काय केलं आतापर्यंत देवाला जाऊन?
नाही का? हां, तुमच्याकडे पैसा आहे, तब्येत चांगली आहे, म्हणून भटकंती करणं काही वाईट, तेवढाच व्यायाम होतो, पाहायला मिळतं जग. देव नाही का? देव दिसला तुम्हाला गेल्यावर, देवाला गेल्यावर देव कळला का? बरं, देवाला गेल्यावर काय करणार हे तुम्हाला माहिती आहे का? ते माहीत नाही. काय असो, किती सांगितलं तरी उपयोग होणार आणि किती ओरडलं तरी फायदा होणार नाही त्याचा. जाऊ दे, आपला चालू विषय. कळलं का मग? मग तुम्ही जागे आहेत का झोपेत आहात? जागे होणं म्हणजे काय? ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे काय? मी कोण आहे हे कळणं, याला ज्ञान म्हणतात. कळलं का? ज्ञान होणं म्हणजे काय? तैसा तैसे जया कोणाशी दैवे. ज्ञानेश्वरी ही केव्हा तरी आलं तर कळत नसते, लक्षात ठेवा. त्याला नियमाने यावं लागतं, नियमाने विषयवार ऐकावं लागतं. आमचं कधीतरी येतो आम्ही, माणसं तसली आणि बाया तसल्याच, केव्हा तरी येतो, केव्हा तरी आहे. कारण आम्हाला त्याचे चहाड नाही, चहाड सगळं संपत आलं आमचं, गौरे गेला मसनात, तरी आमच्यावर त्याचा काहीच परिणाम होत. हे पाप आहे, पाप, दुर्दैव आहे, लक्षात ठेवा, दुर्दैव आहे. अजूनही तुम्हाला मनुष्य देह कळेना, अजूनही तुम्हाला ज्ञानेश्वरी कळेना, अजूनही तुम्हाला तुम्ही कोण आहात हे कळेना. काय? तैसे जया कोणाशी दैवे, गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळोनी विसवे आपण या वृत्ती. तैसे परमार्थ म्हणजे पोरखेळ नाही, केव्हाही बोंबलत गेलं केव्हाही आलं, पोरखेळ नाही परमार्थ, लक्षात ठेवा. केव्हाही बोंबलत गेलं केव्हाही बोंबलत आलं तर त्याला कळत नसतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. शिवरात्रीपर्यंत बंद करतो, शिवरात्री झाली की नाही मला आणायला न्यायला कोणी नाही, आणि मी तुमचं ताप कशाला, मलाही त्रास होतो. त्याच्यापेक्षा शिवरात्रीपर्यंत आपलं हे होईलही संपेलही, संपवायचं. 18वा अध्याय, तिथून पुढे नमस्कार तुम्हाला नाही, सिद्धेश्वराला.
तैसे जया कोणाशी दैवे गुरुवाक्य श्रवणाची सवय. तुम्हाला चाड नाही तर मला तरी काय चाड आहे त्याची. माझी तब्येत आता बरी असते का नाही, मला त्रास होतो फार, तरी मी येतो बसायला. आपल्या तिथं एक ब्रह्मानंद मिळतो, रममाण होतो मी तिथं. एवढं मी घरी सांगू शकत नाही, इथं मला त्याचं विश्लेषण करता येतं तुम्हाला पाहून, मला बुद्धी सुचते तुमच्या कृपेनं, म्हणून मी येतो. नाही तर मला यायची गरज नाही. पोरग वर्ष झालं तर मागे लागले, कशाला जाता तुम्ही मंदिरात, कशाला जाता मंदिरात, तरी मी येतोच. बरं, त्यात मला आणायलाही कोणी नसतं ना, कोणाच्या भरवशावर बसावं, कोणाला रोज पाया पडत बसू. तैसे जया कोणाशी दैवे गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत मिळोन विसवे आपण या वृत्ती. तैसे जया कोणाशी दैवे. या गोष्टी कशाने घडतात मी कालही सांगितलं तुम्हाला. या गोष्टी घडतात त्या दैवाने, लक्षात ठेवा. याला पुण्य भाग्य लागतं, उगीच घडत नाही. म्हणून जास्त वेळ परमार्थात खर्च होणं पुण्य, आणि संसारात जास्त खर्च होणं पाप आहे. जास्त जे आपल्याला आवडेल ते जास्त आहे आपलं. परमार्थ जास्त आवडला तर पुण्य आहे, बहुत सुकृताची जोडी. जास्त संसार आवडला तर पाप आहे, कारण पापाने संसार आवडतो. तुकोबाराचे गाथा वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. आता ज्ञानेश्वरी वाचणं आणि गाथा वाचणं आहे ना म्हणा. संसार जास्त आवडतो म्हणजे पाप, पापाने संसार आवडतो, आणि पुण्याने देव आवडतो, परमार्थ आवडतो पुण्याने, लक्षात ठेवा. मग आपलं गणित आपणच करायचं, आपल्याला काय जास्त आवडतं ते आपलं जास्त आहे. आपल्याला जर परमार्थ जास्त आवडत असेल तर पुण्य समजा, प्रपंच जास्त आवडत असेल तर पाप आहे महा. साधी गोष्ट नाही आहे. तुम्हाला प्रपंचात घातलं म्हणजे याच्याकरता नाही, असोनी जिभे वेग वेदशास्त्र उभारी बाह्यासला, लक्षात ठेवा. संसारी असावे, असोनी नसावे. धन्यते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी,
बोलू नका रे. Phone phone.
येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठ. ओळखीला हरी धन्य ते संसार. म्हणून तैसे जया कोणाशी दैवे, गुरुवाक्य श्रवणाची सवे. भाग्याने या सगळ्या गोष्टी घडल्या जातात. देवाचं नाव तोंडात येणंही भाग्य, परमार्थ घडणंही भाग्य, गुरुची प्राप्त भेट होणंही भाग्य, गुरु कळणं हेही भाग्य, गुरुवर विश्वास राहणं हेही भाग्य. या सगळ्या गोष्टी कशाने घडतात? भाग्याने. मग भाग्याने गुरुवाक्य श्रवणाची सवय. ज्यावेळी आपला अधिकार आपल्याला प्राप्त होईल, आपलं भाग्य उदयाला येईल, त्यावेळी सद्गुरू भेटतील आणि सद्गुरूचा जो उपदेश आहे तो त्यांच्या मुखातले शब्द ऐकल्याबरोबर कानावचनाची भेटी सरशीच गा उठी. कानावर शब्द पडल्याबरोबर गुरुवाक्य श्रवणाची सवे, सद्गुरूच्या मुखातले वाक्य ऐकल्याबरोबर काय झालं पाहिजे हो? जीव ब्रह्मातला जो भेद आहे तो गेला पाहिजे. काय झालं पाहिजे? गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळोनी विसवे आपण या वृत्ती. द्वैत समाप्त होतो आणि जीव ब्रह्मातला भेद नष्ट होतो आणि अखंडाकार वृत्ती होते. मी तो वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, आहे ठाऊका सभागिया संता, दुजा नाही अनिक मागता गा वासुदेव करीतो फेरा. आणि ही स्थिती जेव्हा प्राप्त होते तेव्हा मनुष्याला सुख, शांती, समाधान, विश्रांती हे प्राप्त होते. तोपर्यंत तुम्ही किती वाऱ्या केल्या जन्ममरणाच्या तरी या गोष्टी प्राप्त होत हो नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम. मनुष्य देह तर मिळतच नाही पहा काय. म्हणून किती जरी जन्म घेतले तरी सुख, शांती, समाधान, विश्रांती हे प्राप्त करून घेण्याकरता हा मनुष्य देह आहे. लक्षात ठेवा, हे प्राप्त करून घेण्या, सुख, शांती, समाधान, विश्रांती प्राप्त करून घेण्याकरता हा मानव देह दिला. लक्षात ठेवा.
दिला एका करता आणि ज्याचा उपयोग आपण करतो एका करता असं आहे. ज्याच्या करता दिला ते आपल्याला कळतच नाही, आणि त्याचा उपयोग आम्ही कशा करताही करतो. लक्षात घ्या. देवे दिला, मग आपण रोज पाठ आहे आपलं सगळं. देवे दिला देह भजना गोमटा. किती करतात कोणास ठाऊक भजन. सततं कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततं सदा नाम घोष करू हरिकथा. सदा आपण करतो त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही, पण सदा नाही, सतत नाही. सतत करण्याकरता देह दिला ह्या मनुष्याचा, हे लक्षात असू द्या. काय म्हणून सद्गुरूच्या उपदेशाने ती स्थिती प्राप्त झाली पाहिजे की ज्याच्यामुळे ही स्थिती प्राप्त होईल, तेव्हा मग सद्गुरू भेटले समजायचं, तेव्हा आपला अधिकार प्राप्त, दैव आपलं भाग्य उदयाला आलं म्हणायचं, आणि तेव्हा त्यांच्या उपदेशाचा फायदा झाला म्हणायचं. नाहीतर फायदा कशातच नाही. तुम्ही किती मरा करा हो, तुम्ही एकटेच तोंड वासून जाणार आहेत, तुमच्या बरोबर कोणी येणार नाही आणि काही घेऊन जाता येणार नाही. लक्षात ठेवा, हे मात्र लक्षात, हे बरोबर येत आहे, एवढं मात्र बरोबर येत आपलं. बाकी कोणी आणि परमात्मा असतो बरोबर. जर त्याचं चिंतन केलं तर तो तुका म्हणे नेदी आणि काचे हाती, तुका म्हणे नेदी आणि काचे हाती. पण केव्हा बैसला तो चित्ती निवडेना. तो जर आपल्या चित्तातला बाजूला झालाच नाही तेव्हा तेव्हा आपल्या चित्तात काय बसलेलं आहे याचा विचार आपणच करा, नाही का? मी काही परीक्षक नाही आहे काय. म्हणून म्हटलं की या सगळ्या गोष्टी दैवाने भाग्याने घडतात आणि जीव ब्रह्माऐक्याचा बोध भाग्याने होतो. श्रवण, श्रद्धा, विश्वास आणि आपलं दैव या सगळ्या गोष्टीचं समीकरण झालं म्हणजे आपल्याला अभेद बोध होतो. अभेद बोध मग आपल्या ठिकाणचं द्वैत नष्ट होतं. द्वैत संपलं की सगळं संपलं. द्वैत संपलं की जन्म संपलं, मरण संपलं, दुःख संपलं, संसार संपला, सगळं संपलं. कारण तुझे जव जव घडे तव तव संसार भय जोडे. जोपर्यंत द्वैत आहे तोपर्यंत संसाराचं भय आहे, दुःख आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग विश्रांती प्राप्त होते असं सांगितलं. मग त्याच्याकरता सद्गुरूची प्राप्ती झाली पाहिजे, सद्गुरू कळले पाहिजे. पुढच्या ओवीचा संदर्भ, सद्गुरू कळले पाहिजे, सद्गुरूची प्राप्ती झाली पाहिजे, त्यांच्यावर विश्वास झाला पाहिजे, बसला पाहिजे, तेवढं आपलं दैव कोणाला पाहिजेच. आणि मग त्यांचा बोध आपल्याला व्हावा लागतो. म्हणजे काय होईल? काना वचनाची भेटी. पुढची ओवी, सरिसाची पै किरीटी वस्तू होणी उठी कवन एकू जो. मग काना वचनाची भेटी, सरिसाची पै किरीटी. मग एकदा का अधिकार संपन्न झालो आपण, एकदा आपलं भाग्य उदयाला आलं की मग एखादा सद्गुरू आपल्याला भेटेल. सद्गुरूच्या मुखातले शब्द काना वचनाची भेटी, ते आपल्या कानावर पडता क्षणीच तोची झाला घात. कळलं तुम्हाला? सद्गुरूचे शब्द कानावर पडल्याबरोबर घात झाला. झाला का नाही घात? कशाचा? तोची झाला घात जीवपणा. त्यांचे शब्द कानावर पडता क्षणीच जीवपणाचा घात झाला पाहिजे. लक्षात ठेवा, जीवपणा संपला पाहिजे. काना वचनाची भेटी सरिसाची पै किरीटी. सद्गुरूचे वचन आणि आपले कान यांची भेट झाली पाहिजे. होते का नाही ते तुमचं तुम्ही विचार करा, होते की नाही मला माहित नाही. ती अशी भेट झाली पाहिजे का? आणि ऐकल्याबरोबर वस्तू होणे उठी कवन एकू जो. पुन्हा तिथं माऊलीने समाधान करून घेतलं. काय कर, किती जरी काय केलं तरी उपयोग होत नाही ना. कवन एकू जो, एखादा विरळा ऐसा कोणी, तुका त्याशी लोटांगणी.
किंवा असं एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले तया आयले तसे दुसरी ओवी कोणती आहे की सगळे बरोबर निघाले पण पहिल्या तीराला एखादाच जातो. काय माझ्या लक्षात येणार ओवी सांगेल मी आल्यावर तुम्हाला. पहिल्या तीराला मुळी तसं शब्द तसं एक वापरला तो शब्द काय की वस्तू होणे उठी कवन एकू जो. कोण भाग्यवान असेल तोच वस्तू होतो. वस्तू म्हणजे किराणा दुकानातून आणतो ते नाही, वस्तू म्हणजे परमात्मा, तो परमात्मा होतो एखादा. तयासी मग करणे हे बोलिजे लचिकवणे आकाशा येणे जाणे आहे काही. तयासी मग करणे, मग त्याला काही करायचं का हो? जो परमात्मा स्वरूप झालेला आहे त्याला काही करायचं राहिलंच नाही, तेव्हाच करायचं राहत नाही जेव्हा परमात्मा स्वरूपाची प्राप्ती होईल तेव्हा. तोपर्यंत करायचंच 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 करायचंच, तोंड वासून गेले तरी करायचंच. ते करायचं काही संपत संपत नाही लक्षात. एवढं माझ्या हाताने, एवढं माझ्या हाताने झालं असतं म्हणजे तुझ्या हाताने काय काय होतं सांग, तुझे हात तोडून ठेव इथंच त्यांनी व्हायला. एवढं माझ्या हाताने, एवढं माझ्या डोळ्यात देखता, तुझ्या डोळ्यात देखता काय काय व्हायचं अजून? पुष्कळ तमाशा झाला की आतापर्यंत, अजून काही करून घ्यायचं आहे का? लक्षात आलं का तुमच्या? तयासी मग करणे हे बोल जेलची कवणे. मग त्याला काही करायचं राहतं का? नाही, मग त्याला काही करायचंच राहत नाही. लक्षात ठेवा, हे बोलूच नका. हे कोण बोलू शकेल? जो पूर्णत्वाला प्राप्त झाला, परमात्मा स्वरूपाला प्राप्त झालेला आहे, त्याला काही करायचं राहिलंय असं कोणीही बोलू शकणार हो नाहीये, लक्षात ठेवा. आकाशा येणे जाणे आहे काही? जसं आकाशाला कुठं जावं लागतं का? कुणाची वास्तुशांती, नाहीतर तुळजापूरला गेलं आकाश, नाहीतर जेजुरीला गेलं, पंढरपूरला गेलं, असं काही आहे का? नाही, आकाश कुठं जात नाही, येत नाही. का? ते व्यापक आहे. तसं आपण व्यापक बोधावर गेलो की कुठं जायचं नाही आणि यायचंही नाही, त्याला काही करायचंही हो नाही आहे, लक्षात ठेवा. असा प्रकार ज्ञानेश्वरीचा आता संपत आलेली आहे ना, चढत्या प्रमाणात थोडंसं सांगता आहेत आणि मग चढत्या प्रमाणात सांगून पुढे त्याला माऊली पूर्णविराम देतील. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे.